राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने सध्या लोकप्रिय घोषणा आणि निर्णयांचा धडाका लावला आहे. त्यानुसार आता मुंबईच्या डबेवाल्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत म्हाडाकडून मुंबईत डबेवाल्यांसाठी घरे बांधली जाणार आहेत. चर्मकार समाजालाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर पाहूया डबेवाल्यांना नेमके किती फुटांचे घर आणि किती रुपयात मिळणार आहे. डबेवाल्यांच्या संघटनेने सह्याद्री अतिथीगृहावर Devendra Fadnavis यांची भेट घेतली. या बैठकीत मुंबईतील डबेवाल्यांना मुंबईतच घर देण्यासंदर्भात सामंजस्य करार करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून डबेवाल्यांना मुंबईत घर मिळावे यासाठी पाठपुरावा करावा लागला होता. अखेर या प्रयत्नांना यश आले आहे. डबेवाल्यांसोबत झालेल्या बैठकीला अनेक बिल्डर्स आणि चर्मकार निवारा असोसिएशनचे अशोक गायकवाड महाराज उपस्थित होते. आता पाहूया डबेवाल्यांच्या घरांसाठीचा प्रकल्प कसा असणार. मुंबईचे डबेवाले आणि चर्मकार समाजासाठी एकूण बारा हजार घरांची निर्मिती केली जाणार आहे. या प्रकल्पासाठी प्रियांका होम्स रिअल्टीकडून तीस एकर जागा देण्यात आली आहे. नमन बिल्डर्सकडून या प्रकल्पातील घरांचे बांधकाम केले जाणार आहे. नमन बिल्डर्सकडून ना नफा ना तोटा या तत्वावर हे काम केले जाणार आहे. त्यामुळे डबेवाल्यांना पाचशे चौरस फूट क्षेत्रफळाचे घर अवघ्या पंचवीस लाखांमध्ये उपलब्ध होणार आहे. येत्या तीन वर्षांमध्ये या घरांचे बांधकाम पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे.